अ, हा क्षण खरंच खूप अविस्मरणीय आहे आणि अ, आम्ही सर्वजणच खूप आनंदित आहोत. इतक्या वर्ष जे परिश्रम घेतले तर त्याचं फायनली आम्हाला यश मिळालेलं आहे आणि याच्यामध्ये संपूर्ण कुटुंबाचा वाटा आहे. आम्ही खूप आनंदित आहोत.
शिक्षण कुठं झालं आणि कसं झालं?
माझं प्राथमिक आणि माध्यमिक शिक्षण माझं गाव म्हणजे मी वाळवा तालुक्यातील Borgaon येथून आहे, तर तिथंच माझं प्राथमिक आणि माध्यमिक शिक्षण झालेलं आहे. तर इस्लामपूरमध्ये माझं Rajaram Bapu institute of technology, तर मी कॉम्प्युटर सायन्स आणि इंजिनिअरिंग मधून मी पदवी घेतलेली आहे.
खरं तर M P S C केलेली आहे, अशा वेळी बॅकग्राऊंड खूप महत्त्वाचं असतं, फॅमिली बॅकग्राऊंड.
हो.
तर नेमकं फॅमिली बॅकग्राऊंड काय आहे?
अ, मा- मा- मी एकत्र कुटुंब पद्धतीत वाढलेली मुलगी आहे आणि माझे जे वडील आहेत ते शेती करतात. अ, माझे काका एक आहेत तेही शेती करतात आणि दोन काका माझे कन्स्ट्रक्शन मध्ये आहेत. घरामध्ये एक शैक्षणिक पार्श्वभूमी होती आणि सर्वांनाच अ, शिक्षणाला माझ्या घरात पा- अ, महत्व होतं. त्यामुळे मला वाटतं की यामध्ये त्यांचा खूप मोठा वाटा आहे. एक शैक्षणिक पार्श्वभूमी असल्यामुळेच हे साध्य झालेलं आहे.
नेमकी M P S C का करावीशी वाटली आणि कधी ठरवलं की नाही आपण M P S C केलं पाहिजे?
दोन हजार पंधरा मध्ये असताना मी ठरवलं की आपण M P S C कडे जाऊयात, नाहीतर त्याच्या आधी माझं अ, जे बँक एज्युकेशन आहे तर ते इंजिनिअरिंग मध्ये असल्यामुळे प्रायव्हेटमध्ये जास्त प्रेफर करतात लोक. पण अ, मी ठरवलं की आपण स्पर्धा परीक्षेकडे जाऊयात, आपल्या त्या कॅपॅबिलिटीज आहेत एक अधिकारी होण्यासाठी. तर त्यामुळे मी दोन हजार पंधरा मध्ये ठरवलं आणि आता हे आज यश, ते ठरवलेल्या गोष्टीनंतर आज यश मिळालेलं आहे, त्यामुळे आम्ही खूप आनंदित आहोत.
M P S C म्हटलं की खरं तर अभ्यास खूप महत्त्वाचा असतो. अनेक अडचणी आल्या असतील, कारण अ, अभ्यासावरती सगळ्या गोष्टी आहेत. कशी मात केली, कसा अभ्यास केला?
अ, यामध्ये असं होतं की असं म्हटलं जातं की इथं यशापेक्षा अपयश आपल्याला जास्त वेळा बघावं लागतं आणि ते माझ्या बाबतीत ते तितकंच खरं ठरलेलं आहे. दोन हजार वीस मध्ये माझी सहाय्यक निबंधक सहकारी संस्था या पदी निवड झालेली होती, पण त्याच्या आधी अनेकदा अपयश आलं आणि असं होतं की कोविडच्या काळामध्ये खूप वेळा एक्झाम्स पुढे गेल्या, तर तो एक कठीण काळ होता. आणि तर, अ, माझ्या घरच्यांचा वगैरे पाठिंबा असल्यामुळे यातून मी बाहेर पडू शकले. माझे जे भावंड आहेत, माझी बहीण देखील सी ओ झालेली आहे आणि माझा भाऊ एक आहे काकांचा मुलगा, तर तो पण इरिगेशन मध्ये आहे. तर एक पॉझिटिव्ह वातावरण कायम घरात राहिलं आणि त्यामुळे मला वाटतं की, अ, ह्या सगळ्या गोष्टी खूपच मॅटर करतात आणि आज जे यश मिळाले त्यामध्ये सर्वांचाच, अ, खूप मोठा वाटा आहे.
श्रेय कोणाला द्याल?
अ, श्रेय खरं कोणा एकाचं नाव घेऊ शकत नाही, कारण की प्रत्येक मी म्हटलं तसं की एकत्र कुटुंबात आहे मी वाढलेली, तर दोन्ही घरच्याकडच्यांनी मला पाठिंबा दिलेला आहे. तर ह्या सर्वांचंच ते श्रेय आहे.
आता दोन हजार चोवीस मध्ये M P S C चे जे अ, नियम आहेत ते बदलणार आहेत, वेगळ्या पद्धतीनं परीक्षा होणार आहे.
हो.
किती आव्हानात्मक असेल नवीन विद्यार्थ्यांसाठी किंवा परीक्षार्थांसाठी?
अ, आत्ता जो आमचा पॅटर्न होता तो ऑब्जेक्टिव्ह होता. दोन हजार चोवीस पासून तो डिस्क्रिप्टिव्ह होईल. त्यामुळे सर्व बाजूने अ, विचार करून डिस्क्रिप्टिव्ह पॅटर्नमध्ये तुम्हाला उत्तरं लिहावी लागतील. आणि मला वाटतं की अ, कोणताच पॅटर्न असला तरी तितकंच तुम्हाला सातत्य आणि हे कष्ट करावेच लागणार आहेत. फक्त एक योग्य डिरेक्शन असावी अभ्यासासाठी, तर ते खूप महत्वाचं आहे.
लग्न झालेलं आहे आणि संसार सगळं सांभाळत असताना तुम्ही खरं ते यश अ, आलेलं आहे तुमच्यापर्यंत.
हो.
किती आव्हानात्मक होतं हे सगळं?
अ, लग्नानंतर अनेक गोष्टी बदलतात आणि अनेक मुला मुलींच्या मनात हुरहुर असते की लग्नानंतर मला हे शक्य होईल का म्हणून. पण मला वाटतं मी खूप नशीबवान आहे याच्यामध्ये की मला अ, अ, म्हणजे खूप सहकार्य मिळालं आणि एक सांसारिक जबाबदारी आपण म्हणतो तर त्यापासून थोडंसं अ, अभ्यासासाठी ती कॉम्प्रोमाइज झाली, पण अभ्यासामध्ये कॉम्प्रोमाइज मी मला घरच्यांनी करून दिलं नाही. आणि त्यामुळेच मला वाटतं की लग्नानंतर देखील अभ्यास चांगला करून मी राज्यात मुलींच्यात प्रथम येऊ शकले.
पतीने कसं सहकार्य केलं यामध्ये?
अ, त्यांचा कायमच म्हणजे लग्न ठरल्यानंतरच त्यांचा कायम पाठिंबा होता की तू अभ्यास कर, बाकीच्या गोष्टींकडे लक्ष देऊ नकोस म्हणून. एक वेळ घरात स्वयंपाक तू नाही केलास तरी चालेल, मात्र तू अभ्यास चुकवायचा नाहीस. आणि मला वाटतं की माझ्यासाठी देखील त्यांनी अनेक त्यांच्या करिअरमध्ये अनेक कॉम्प्रोमाइज केलेले आहेत.